गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मालवण शहरातील बाजारपेठ व वाहतुकीसाठी मालवण नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलेल्या नियोजनाचा सोमवारी फज्जा उडाल्याचं दिसून आलंय. सोमवारचा आठवडा बाजार आणि गणेश चतुर्थीच्या सणाच्या खरेदीसाठी बाजारपेठेमध्ये गर्दी उसळली होती. बाजारपेठेतील रस्त्यांवर मोठी वाहतूक कोंडी झाल्याने सर्वच जण हैराण झाले होते. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मालवण बाजारपेठेसह शहरातील व्यवस्था सुनियोजित ठेवण्यासाठी मालवण नगरपालिका व पोलीस प्रशासनाने नियोजन करून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. यामध्ये पार्किंग व्यवस्था, बाजारपेठेत बस आणि मोठ्या वाहनांना प्रवेश बंदी तसंच भाजी व फळ विक्रेते यांची व्यवस्था यासह अन्य नियोजनाचा समावेश होता. मात्र आज सोमवारी मालवण आठवडा बाजार व गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खरेदीसाठी मोठी गर्दी उसळली आहे. बाजारपेठेसह शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात गर्दी होऊन वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. शहरातील विजया बेकरी रस्ता ते भंडारी हायस्कूल रोड येथे अर्धा तास वाहतूक कोंडी झाली होती. यामुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे. या वाहतूक कोंडीवरती प्रशासनाला नियंत्रण मिळवता आलं नाही आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.